4 मार्चच्या पहाटे श्रीरामपूर शहरातील दाट लोकवस्ती असलेल्या मोरगे वस्ती परिसरात 5 अज्ञात चोरट्यांनी अवघ्या 42 मिनिटात परिसरातील 5 ठिकाणी घरफोडी करत लाखोंचा ऐवज लंपास केल्याची घटना घडली आहे. पहाटे 3:30 वाजेच्या सुमारास घडलेल्या या घटनेमुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. विवेक जाधव, सुषमा बोकण, विठ्ठल वाघ, बाळासाहेब भोजने व प्रशांत जाधव यांच्या येथे घरफोडी झाली असून यातील प्रशांत जाधव यांच्या घरातील 32 तोळे सोने चोरट्यांनी लंपास केल्याची माहिती समोर आली आहे.
नेमके आज पहाटे 4-4:30 वाजता चोर आले होते. घरातले सगळे दागिने, पैसे, रोकड नाही का, कपाट फोडून घेऊन गेले. नेमके आम्ही काल संध्याकाळी 4 वाजता आम्ही गावाला गेलो होतो बाहेरगावी. त्याच्यानंतर 3-3:30 वाजता आम्हाला नाही का इथल्या गल्लीतल्या एका मुलाने फोन केला की आपल्या गल्लीमध्ये चोर येऊ राहिले, 5-6 जण आहे म्हणे. तर आम्ही नंतर दुसऱ्या जणाला फोन केला, त्याला सांगितलं की आपल्या गल्लीत चोर आलेले, तेवढे बघ बरं.
गल्ली पूर्ण
नेमके आम्ही गावाला आलेले तर घरात आमच्या इथं कोणीच नाही, आपल्या घरात घुसले का पाय. तेव्हा ते येतात पाहतात तर ते चोर नाही का पाहून चोरी करून पळून चालले होते तिथून.
पूर्ण गल्लीत
किती रुपयाचा मुद्देमाल आपल्या इथून गेलेला आहे?
तरी तरी नाही का 17-18 तोळे सोनं होतं आणि कमी कमी 50-53 हजार रुपयाचं कॅश होती.
53,000 रुपये, 53,000.
मोरगे वस्ती येथील 5 ठिकाणी घडलेल्या चोरीच्या घटनेसंदर्भात माहिती मिळताच शहर पोलिसांनी घटनास्थळी भेट देत परिसरातील CCTV कॅमेऱ्यांचे फुटेज ताब्यात घेत तपास सुरू केला. मात्र एकाच वेळी 5 ठिकाणी झालेल्या या धाडसी चोरीच्या घटनेमुळे पोलिसांनी रात्रीच्या गस्तीत वाढ करावी अशी मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे.
श्रीरामपूर मोरगे वस्तीचा उल्लेख करा.
आमच्या श्रीरामपूर मोरगे वस्ती परिसरात अवघ्या 40 ते 45 मिनिटांमध्ये ह्या चोरट्यांनी घरफोड्या करून कमीत कमी लाखोच्या रुपयांनी आणि सोन्या नाणं बी वस्तीवरच्या लोकांचं चोरून नेलेलं आहे. तरी वस्तीवरील सर्व लोकांची विनंती आहे की या चोरांना लवकरात लवकर पकडून आणि ज्यांचं काही गेलं असेल तर त्यांना त्यांचा मुद्देमाल परत मिळावा अशी मोरगे वस्तीकरांच्या वतीने नम्र विनंती. आणि पोलिसांनी पण याबाबत अजून सतर्क वाढवून अजून बंदोबस्त वाढवून या चोरट्यांचा बंदोबस्त करावा अशी मोरगे वस्ती परिसरातील लोकांची हळहळीची विनंती आहे.
काय नेमकी किती लोक होते, किती वेळात हा सगळा प्रकार घडला आहे?
साधारणपणे 5 लोक तर दिसतात आहे त्याच्यात आणि हा प्रकार सगळा 40 ते 45 मिनिटांमध्ये त्यांनी उरकवलेला आहे.
15 दिवसात मोरगे वस्तीमध्ये चोऱ्याचं सत्र मोठ्या प्रमाणात वाढलेलं असून गेल्या 15 दिवसापूर्वी एकाच आठवड्यात करपे कुटुंबियाच्या घरी दोनदा चोरीचा प्रयत्न झाला. त्यानंतर आता आज मोठ्या प्रमाणामध्ये मोरगे वस्तीवर एकाच दिवसामध्ये 5 ठिकाणी चोरी होती. याचा अर्थ का श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनची जे काही संध्याकाळची जे राऊंड असतात ते योग्य गस्त घालणारे योग्य वेळेत घालत नाही किंवा चोरी करणाऱ्यांचं जे धाडसं वाढलेलं आहे त्याकरता मोरगे वस्तीचा 14 आणि 15चा प्रभाग मोठा असून या ठिकाणी माझी पोलीस प्रशासनाला किंवा शासकीय स्तरावर मोरगे वस्तीच्या अक्षय कॉर्नरवर एक पोलीस चौकीची मागणी माझी आहे भागाच्या वतीनं. त्यामुळं भविष्यामध्ये अशा घटना घडू नये ह्या म्हणून पोलीस प्रशासनाने वरती पाठपुरावा करून अक्षय कॉर्नर या ठिकाणी एक पोलीस चौकीची मागणी करावी अशी मी भागाच्या वतीने विनंती करतो आणि लवकरात लवकर मोठ्या प्रमाणात झालेल्या ह्या 5 चोरींचा तपास आहे तो लावा अशी मी भागाच्या वतीनं विनंती करतो.
अगोदरच श्रीरामपूर पोलीस ठाण्यातील पोलीस कर्मचाऱ्यांची संख्या कमी असून दुसरीकडे शहरातील कायदा सुव्यवस्थेची जबाबदारी त्यांच्यावर खांद्यावर असताना सध्या वेगवेगळ्या भागात घडत असलेल्या चोरीच्या घटना पोलीस प्रशासनाची डोकेदुखी ठरत असून शहरात चोरट्यांनी घातलेला धुमाकूळ नमवण्याचे मोठे आवाहन पोलिसांसमोर आहे. या चोरट्यांचा बंदोबस्त पोलीस कसे करणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. याविषयी SNEWS Marathi वाहिनीने घेतलेला ब्युरो रिपोर्ट.